पाप करुनी पापी मन. नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी Omraj Randhe आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बात करणार आहोत, गोष्ट करणार आहोत ती म्हणजे आपल्या सर्वांच्या आवडत्या लाडक्या शेळीची, ती म्हणजे काठेवाडी शेळी. आता मित्रांनो, मला झालेत जवळपास 10-15 वर्ष, तर माझं वयच 20 वर्ष आहे आणि तरी बी एक तिसरीपासून समजा, आता मी आहे सेकंड इयरला, तर जवळपास 9 ते 10 वर्ष झालेले आहेत तशा मी काठेवाडी शेळ्या पाळतो. तर तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो, किती म्हणजे माझा अनुभव आहे या शेळ्यांमध्ये, कशा पद्धतीनं तुम्हाला ही शेळी उत्पन्न देऊ शकते किंवा मग ग्राउंड रियालिटी काय आहे या शेळीची, जेणेकरून तुम्हालाही कळेल की बाबा काठेवाडी शेळी नेमकं काय असते. कारण बरेचसे लोक म्हणत्या मग हॅलो हां कुठं लागला फोन, तर मग मी हां माझा पत्ता आहे हडस पिंपळगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मित्रांनो, आता बरेचसे लोक काय म्हणतात की आता किती बा दूध देती, किती वा पिल्लं देती, असे त्यांचे प्रश्न राहत्या. त्याच्यापेक्षा म्हटलं आपणच एक व्हिडिओ बनवूयात, टाकूयात. एखाद्यानं असा प्रश्न केला त्याला डायरेक्ट हा व्हिडिओ शेअर करून द्यायचा, भाऊ तू व्हिडिओ पाय, मा नको टाईम खोटा करू. याच्यामुळं आता तुम्हालाच मी हा व्हिडिओ सांगणार आहे बनवून, आणि पूर्ण व्हिडिओ बघा. आणि चला तर मग सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम मित्रांनो बघूया काठेवाडी शेळी. तर मित्रांनो, काठेवाडी शेळीची ओळख कशी करायची? माझ्या मते मित्रांनो, तुम्ही शेळी कोणतीही घ्या, शेळी फक्त लंबी लचकी, लांबलचक शेळी हवी, उंच पूर्णपणा हवा तिच्यामध्ये. जसं की आता समोर बघू शकता ही शेळी लांबलचक आणि उंच पूर्णपणाची शेळी आहे मित्रांनो. आणि ही शेळी मग आपल्याला उत्पन्न देते भरपूर, 20,000 रुपये वर्षाला उत्पन्न ही शेळी देते, कारण मग तिच्यामध्ये कॅपॅसिटी तेवढी असते. तर अशा पद्धतीची शेळी तुम्ही ठेवा. चला तर मग मित्रांनो, सर्वप्रथम जर म्हणायला गेलं तर काठेवाडी शेळी ही मूळची गुजरातची, गुजरात राज्यातील काठेवाडी शेळी ही आहे. आता काठेवाडीमध्ये जाती भरपूर आहेत. जाती म्हणजे काय, जसं की आपल्या गावरांमध्ये संगमनेरी असती, कोकण कन्याला असती, ज्याच्या त्याच्या भागातली जी ती जात, तशी गुजरातमधील प्रत्येक भागातली वेगवेगळी शेळी असते, जसं की वेगवेगळ्या जंगलातली वेगवेगळी शेत. पण माझ्या मते तुम्ही कोणती शेळी घ्यायची तर तुम्ही शेळी फक्त 2 झोपे, 3 झोपे अशी नवटी शेळी बघून घ्यायची आणि त्याच्यानंतर शेळी घ्यायची दूध देणारी आणि 2-2 3-3 पिल्लं देणारी. आता बेसिकली कोणतीही काठेवाडी शेळी घ्या, कारण आता माझ्या कळपामध्ये शेळ्या दिसत असेल, ह्या काही एका घरच्या शेळ्या नाही. आता हे बघा, हिचे शिंग थोडे वेगळ्या टाईपमध्ये, हिचे शिंग कानं वेगळ्या टाईपमध्ये, हिचे शिंग पूर्णपणे वेगळ्या टाईपमध्ये, कानं वेगळ्या टाईपमध्ये. पण मित्रांनो, काठेवाडी शेळीमध्ये सगळ्यात मेन काय आढळतं तर तिच्या मानीच्या ह्या लोळ्या, गलुल्या, गरुड्या असं हे काठेवाडी शेळीमध्ये. आता हे बघा, ही काठेवाडीच आहे पण कानं बघा हिचीवाली जबरदस्त 14-15 इंच कानं आहेत, म्हणजे बिटलसुद्धा मागं टाकते काही काही वेळे. म्हणजे अशा क्वालिटीच्या शेळ्यासुद्धा म्हणजे प्रत्येक भागामध्ये वेगवेगळी काठेवाडी शेळी आढळते. पण माझ्या मते काठेवाडी शेळी म्हणजे काय, तर काठेवाडी शेळी म्हणजे ते गुजरातच्या भागातील एक प्रदेश, जसं आपल्याकडे मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, त्या त्या पद्धतीचा काठेवाडी प्रदेश. त्याच्यामुळं ह्या शेळीला, तिकून येणाऱ्या शेळीला काठेवाडी असं नाव पडलं पहिल्यापासून. आणि तिकडं बी काठेवाडी म्हणल्या जाते, कोणी गोलवाड म्हणतं, कोणी आता वेगवेगळे नावं दिलेले, जसं आपण संगमनेरी, कोकण कन्याल म्हणतो, तसं ते एका प्रकारच्या शेळीला काठेवाडी शेळी असे म्हणतात. ते लोकंसुद्धा म्हणते एका एका पद्धतीचे. माझ्या मते लंबी लचकी शेळी असायला हवी. काठेवाडी शेळीची रियालिटी बघतोय तर आता बात करूया शेळी दूध किती देते किंवा पिल्लं किती देते. तर मित्रांनो, सर्वप्रथम एक नॉर्मल गोष्ट तुम्ही बघितली असाल, शेळीचे व्हिडिओ बघितले असेल, 2 लिटर दूध, 2.5 लिटर दूध एका टायमाला. तर तुम्हाला एक याच्यातली खरी गोष्ट सांगतो मी, 1000 शेळ्यामध्ये 2-5 शेळ्या अशा असतात ज्या की 2-2.5 लिटर दूध देतात, 100% दूध देतात, देत नाही असं मी म्हणत नाही मित्रांनो. पण 1000 शेळ्यामधल्या एखाद 2 शेळ्या, 5 शेळ्या दूध देतात, बाकीच्या सर्व शेळ्या असं दूध देत नाही मित्रांनो. काठेवाडी शेळीला नॉर्मली दूध जर म्हणलं, ॲव्हरेज दूध जर पकडलं, 1 लिटर ते 1.25 लिटर दूध एका टायमाला निघतं मित्रांनो. आणि हीच रियालिटी आहे. म्हणजे काय, तिचे 2 पिल्लं मित्रांनो ती आरामशीर पोचते आणि 3 महिन्यामध्ये तुमचे पिल्लाचे एक 7-8 हजार रुपयाला पिल्लू आरामशीर विकतं. ह्या रेंजचं पिल्लू ती आपल्याला तयार करून देते मित्रांनो. तुम्ही बोकड कोणताही वापरा, गावरान वापरा, काठेवाडी वापरा, शिरोई, सोजत, जामनापारी कोणता बी वापरा, 3 महिन्यात 6, 7, 8 हजार रुपयाला तुमचं बकरू विकलं जातं. तुमच्या संगोपनावर ते अवलंबून असतं. तर हा हिशेब असतो मित्रांनो की काठेवाडी शेळी तिचे 2 पिल्लं तर आरामशीर पोचते. आता तुम्ही जर म्हणले 2 लिटर दूध दिलं पाहिजे एका टायमाला, तर अशा शेळ्या खूप कमी असतात आणि त्या रेटमध्ये व्यवस्थित बसत नाही. एक नॉर्मली जी रेट म्हणतो आपण त्या रेटमध्ये तुम्हाला फक्त एक 1.25 लिटर 1.5 लिटर दूध देणारी शेळी. आता ही जी समोर दिसणाऱ्या शेळ्या आहे, आता तर उन्हाळ्याचा टाईम आहे, आता ऑफकोर्स दूध कमी झालं, पण या शेळ्या वेल्यानंतर 1.5-1.5 लिटर दूध एका टायमाला देत्या, त्याच्यावर दूध देत नाही मित्रांनो. हां, आता माझ्या कळपामध्ये 2-4 शेळ्या अशा आहेत ज्या की एका टायमाला 2-2 लिटर दूधसुद्धा देतात. तर अशा शेळ्या बी असतात मित्रांनो. शेळी फक्त लंबी लचकी पाहिजे, तिला खाय प्यायला भेटलं की ती दूध देते. पण एक नॉर्मली जर आपण म्हटलं तर शेळी एका टायमाला 1 लिटर, 1.25 लिटर आणि 1.5 लिटर अशा तीन पद्धतमध्ये जास्तीत जास्त शेळ्या दूध देतात. आणि त्याच्यात बी आम्ही जे गणित पकडतो त्याच्यामध्ये आम्ही 1च लिटर दूध एका टायमाला शेळीचं धरतो, कारण आम्ही विदाऊट खुराक आता जसं तुम्हाला दिसतंय समोर फिरस्तीच्या रानामध्ये शेळ्या चरताय, तर असं फिरस्ती जेवढं फुकट करता येईल तेवढं आपण फुकट करतो आणि याच्यावर शेळीचं उत्पन्न घेत असतो. तर नॉर्मली जर बघितलं तर एका टायमाला 1 ते 1.25 लिटर दूध ही शेळी देते आणि हीच हिची ग्राउंड रियालिटी आहे. जर तुम्हाला कोणी म्हणत असेल ही शेळी 2.5-3 लिटर दूध एका टायमाला देते, तर देते, 100% देते, पण सगळ्या शेळ्या देत नाही मित्रांनो. तुम्हाला एक शेळी 2.5-3 लिटर दुधावाली देईन आणि बाकीचे सगळे 1-1 लिटर दुधावाली देईन आणि तुमच्याकडून भरपूर असे पैसे तो कमवून घेईल. तर हा एक विचार करून तुम्ही घ्या. हा, पण एक गोष्ट आहे, तिचे 2 पिल्लं जबरदस्तपणे पोचते आणि 3 महिन्यात तुम्हाला 15 ते 16 हजार रुपयामध्ये पिल्लं तुमचे आरामशीर विकले जातात. 3 ते 4 महिन्यामध्ये 15-16 हजार रुपये तुम्ही कमवून मोकळे होता शेळी व्यायल्यानंतर. त्याच्यानंतर पुन्हा आता तुम्ही म्हणशाल मग गाब व्यवस्थित जाते का, का वर्षातून एकच वेत होतं? अजिबात नाही मित्रांनो, गाब जायला कसल्याही प्रकारचा प्रॉब्लेम येत नाही. तुम्ही जशी गावरान शेळी वर्षातून 2 वेत म्हणतात त्याच पद्धतीने ही शेळीसुद्धा तुम्हाला वर्षातून 2 वेत, ॲक्च्युअलमध्ये जर बघितलं तर वर्षातून 2 नाही, 2 वर्षात 3 वेत होत असतात. पण लोक म्हणतात वर्षातून 2 वेत आणि शेळी पालनातलं वर्ष हे 16 महिन्याचं राहतं, त्याच्यापेक्षा तुम्ही 2 वर्षात 3 वेत म्हणा ना, काय हरकत आहे तुम्हाला. तर 8 महिन्यामध्ये एक वेत नॉर्मली शेळीचं होत असतं, 5 महिने गाभण काळ आणि त्याच्यानंतर 3 महिने पिल्लाला वाढायला आणि पुन्हा गाभ जाते शेळी. ह्या हिशेबानं शेळीचं उत्पन्न चालत असतं. आता दूध झालं, पिल्लं किती देते मित्रांनो? नॉर्मली ॲव्हरेजमध्ये 2 पिल्लं शेळी आरामशीर देते. खिलाई पिलाईचा विषय आहे. माझ्याकडे यावर्षी 12 शेळ्यामधून 5 शेळ्यांनी की 6 शेळ्यांनी, मला बी ॲक्झॅक्ट ध्यानात नाही, पण 5 तर 100% होत्या. तर 5 शेळ्यांनी 3-3 पिल्लं दिले होते मित्रांनो आणि बाकीच्यांनी 2-2 1-1 पिल्लू दिलं होतं. 2 शेळ्यांनी 1-1 आणि बाकीच्या सर्वांनी 2-2 पिल्लं दिले होते. असं गणित होतं मित्रांनो. 12 शेळ्यामागं I think एक नॉर्मली जरी म्हटलं तरी 27 पिल्लं होते माझ्याकडे यावर्षी. जास्त कमी आता ॲक्झॅक्ट आकडा मी बी ध्यानात ठेवला नाही, पण हो आता तुम्ही विचार करा, 12 शेळ्या, 12 दोन्ही 24, 24 आणि समजा 5 शेळ्याचे 3-3 हजार धरले तर ते 15 पिल्लं, त्याच्यानंतर राहिल्या खाली 7 शेळ्या, त्याच्यातल्या 5 शेळ्यांना 2-2 पिल्लं दिले ती 25 आणि 2 शेळ्यांनी सिंगल सिंगल पिल्लू दिलं. हा बरोबर, 27 पिल्लं मित्रांनो माझ्याकडे होते. तर असा विषय आहे बघा. त्याच्यामुळं तुम्ही हे टेन्शन घ्यायचं नाही पिल्लं किती देईल, 100% 2-2 3-3 पिल्लं शेळी देते. फक्त एवढं आहे खिलाई पिलाईचा विषय आहे. गाभण शेळी जर तुम्ही आणली तर ती शक्यतो आपल्याकडे एक पिल्लू देते, पण नंतर आपल्याकडे एक वेत रापल्यानंतर ही शेळी आपल्याला 2-2 3-3 पिल्लंसुद्धा देते. हां, 50% शेळ्या ह्या आपण आणल्यानंतर सुद्धा 2-2 पिल्लं देतात, पण आता ते वातावरण असतं, दिवाळीच्या वेळेला 2-2 3-3 पिल्लं देतात शेळ्या. उन्हाळ्यात शक्यतो काठेवाडी शेळी ही जी गाभण शेळी आपण घेतो ती शक्यतो एक पिल्लू देते. त्याच्यानंतर दिवाळीच्या टायमाला, दसऱ्याच्या टायमाला दोन दोन पिल्लं शेळ्या आरामशीर देते. आता याच्या मागं कारण काय, तर कारण मित्रांनो असं असतं की ज्या वेळेला शेळ्यांना लागवड केल्या जाते त्यावेळेला चारा वगैरे राहत नाही आणि त्याच्यामुळं ह्या टायमाला एक एक पिलू देते. पण शक्यतो ज्या त्यांचा तळ आहे त्या तळामध्ये चारा कमी झाल्यामुळं एक एक पिल्लू त्या आपल्याला देतात. पण तुम्ही जर शेळ्या एक वर्ष एक वेत आपल्याकडं रापून दिल्या तर त्याच्यानंतर त्या दोन दोन तीन तीन पिल्लं आपल्याकडं आरामशीर देतात. दोन तर सर्रास देतात मित्रांनो, दोन पिल्लं तर आरामशीर देतात, त्याच्यातला काही विषय नाही. हा आहे मित्रांनो काठेवाडी शेळीचा एकदम योग्य. हा आता तुम्ही माणसां दूध एवढं देते तर दुधाचं काय, आपण डेअरीला दूध टाकतो 3-5 8-5चा नॉर्मली फॅट बसतो आपल्याला. दूध आमच्याकडं 3-5 8-5ला भाव आहे, आता 29-30 रुपये भाव आहे. बंदिस्त जर केल्या शेळ्या तर दुधाचा फॅट वाढतो आणि फिरस्तीमध्ये उन्हामुळं फॅट कमी येतो, त्याच्यामुळं असा विषय आहे. हा त्याच्यात आपण खुराक वगैरे काही देत नाही, त्याच्यामुळं ही बरंचसं गणित हुकतं चुकतं. म्हणजे काय, खुराक जर दिला तर फॅट वाढत असतो शेळ्यांचा. तर या गोष्टी सर्व आहे. हां, आता तुम्ही आणखीन काठेवाडी शेळीबद्दल काही विचारसाल मला तर कमेंटमध्ये 100% विचारा. लागवडीला कसल्याही प्रकारची अडचण येत नाही. तुम्ही जर म्हणले लागवडीला बोकड कोणता वापरायचा, मग हे बघा, मी तर आता एक वर्ष उस्मानाबादी गावरान वापरला, पहिले काठेवाडी वापरायचो, आता 2 वर्षापासून 3 वर्षापासून बिटल वापरतोय. तर मला याच्यामध्ये बिटलचा रिझल्ट चांगला वाटला. आता ते म्हणशान मग बिटलच का नाही ठेवायच्या शेळ्या, तर बिटल याच्यामुळं नाही ठेवायच्या शेळ्या, कारण आपल्याकडे जे ऊन आहे मित्रांनो, या उन्हामध्ये बिटल शेळी मानवत नाही फिरस्तीमध्ये. आणि दुसरी गोष्ट, बिटल शेळीला काठेवाडी शेळी इतकं दूध पण नाही. आता काठेवाडी शेळीला दूध भरपूर असल्यामुळं क्रॉसिंग करून बिटल शेळ्याची बिटल बोकडाची क्रॉसिंग करून पिल्लं एकदम फास्ट वाढून जाते दूध पिल्यामुळं. पण मग ओरिजिनल जर बिटल ठेवली आपल्याकडं तर एक तर ती अंग धरत नाही, तिचं म्हणावं तशी तब्येत पण वाढत नाही आणि बऱ्याचशा गोष्टी घडून येतात. त्याच्यामुळं माझं तर असं मत आहे, तुम्ही बोकड कोणताही वापरा, फक्त बोकड हा लंबालाच का उंच पूर्ण आणि शेळ्यांना पुरणारा असावा. आणि प्युअर काठेवाडीचा वापरला तर मग वांधाच नाही, प्युअर काठेवाडी तर शेवटी काठेवाडीच, काय विषय नाही. पण मग मी तर सध्या आता बिटलच वापरतोय. बिटलची पिल्लंसुद्धा खूप छान येतात आणि चांगल्या पद्धतीमध्ये त्यांचं रेतन उतरतं. त्याच्यामुळं लागवडीला तुम्ही कोणताही बोकड यूज केला तरी काहीही हरकत येत नाही. आणि नॉर्मली शेळी जर सिंगल तुम्ही घरी सांभाळली तर तुमचे 2 पिल्लं पिऊनसुद्धा 1-1 लिटर दूध तुम्ही एका टायमाला काढू शकतात, अशी ही शेळी आहे. कारण मित्रांनो सिंगल शेळी जेव्हा आपण सांभाळतो त्या टायमाला आपण तिला खुराक वगैरे भरपूर देतो आणि भरपूर तिचं दूधसुद्धा निघत असतं. आता तुम्हाला जर सांगायचं ठरलं, आता ह्या समोर दिसत असलेल्या आपल्या काही पहिलरू पाठी आहेत, ह्या एका एका टायमाला 1.25 लिटर 1.5 लिटर दूध आता देत आहे पहिलरूच पाठी. पण आपण त्यांना 2-2 4-4 तास झाले त्या वेळेला लागवड केली होती, लेट लागवड केली होती. जर आपण नॉर्मली जसं गावरान शेळ्यांची लागवड घेतो तशी जर घेतली असती तर आता यांचे 2-2 वेतं होऊन गेले असते. तर या गोष्टी पण आहे. पण मग उत्पन्न घ्यायचं असलं थोडा वेट सुरुवातीला थोडा वेळ वाट पाहावी लागते, असा विषय आहे मित्रांनो. हां, आणि आता हे बघा, ही गावरान शेळी आहे, एका टायमाला 1 लिटरच्या पुढं दूध देते. तर शेळी चांगली असली तर क्वालिटी तिच्यामध्ये पिल्लं पडणारच, त्याच्यात काही विषय नाही. फक्त बोकड लागवडीचा जबरदस्त असायला हवा, जेणेकरून पिल्लं बी त्या क्वालिटीचे यायला हवी. आता बघू शकतो तुम्ही, शेळ्या एक नंबर आपल्याकडे आहेत आणि नाद नाही करायचा. अशा वस्तू जर सांभाळल्या तुम्ही तर तुम्हाला 100% उत्पन्न होतं. हां, तुम्हाला एक गोष्ट सांगतो मी, एका शेळीपासून तुम्ही वर्षाकाठी जास्त नाही पण 20,000 रुपयाच्या आसपास पैसे आरामशीर कमवू शकतात. कारण 2 पिल्लं 15,000चे आणि 4-5 हजाराचं दूध तुमचं तुम्ही आरामशीर खाऊ शकतात. त्याच्यामुळं आणि हां, पिल्लं 2-4 महिने वाढ सांभाळले तर पिल्लंच 10-10, 11-11 हजार रुपयाला विकतात. तर 20,000 रुपये तुम्ही एका शेळीपासून प्रतिवर्ष, म्हणजे जे आपलं नॉर्मली 12 महिन्याचं वर्ष असतं त्या 12 महिन्यामध्ये तुम्ही 20,000 रुपये एका शेळीपासून आरामशीर कमवू शकता. फक्त खाय प्यायला व्यवस्थित शेळीला द्यावं लागतं. आता तुम्ही काठेवाडी शेळी पालनाबद्दल जर विचारलं तर आणखीन काय ओळख आहे, शेळीच्या अंगावर केस असतात मित्रांनो, भरपूर केस असतात. भरपूर म्हणल्यापेक्षा एक नॉर्मली तरी केस असतात. दोनदा वर्षातून ट्रिमिंग करावी लागते शेळीची, जबरदस्त दिसते. ट्रिमिंग केल्यानंतर शेळी चोपडी चटक आणि चमक भरपूर येते शेळीला, त्याच्यामुळे केसाची अडचण काही नाही आहे. त्याच्यानंतर लोक म्हणतात लोळ्या पिल्ला आमच्याकडे जत्राला बोकड चालत नाही. त्याच्यामुळं एक कारण आपलं असं आहे की आपण बिटलचं बोकड वापरतो, कारण पिल्लामध्ये लोळ्या कमी होतात, केस कमी होतात, त्याच्यामुळं पिल्लांच्या अंगावर चमक पण येते आणि लोळ्या नसल्यामुळं जत्राला बोकड 1000-2000 रुपयानं महागसुद्धा विकतात, असा विषयसुद्धा आहे. आता बघू शकता ही शेळी खूप मोठी आहे, पण तिच्या पुढं तो बिटलचा बोकड बघा केवढा दिसतो. आता व्हिडिओमध्ये लक्षात येत नाही, पण समोर समोर बघितलं तुमच्या आणखीन लक्षात येईल. 80-90 किलोचा बोकड सध्या आहे. आपण आणला तेव्हा 1 क्विंटल प्लस होता, आता 80-90 किलोचं वजन याचं सध्यासुद्धा आहे. म्हणजे असं गोष्ट आहे, आपल्या शेळ्या 60-60, 70-70 किलोच्या शेळ्या आहे, त्याच्यामुळं काही विषय नाही आहे. आणि एक नॉर्मली दिवसाला 2 लिटर दूध एक शेळी आरामशीर देते. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि काठेवाडी शेळी पालनाबद्दल अजून काही माहिती लागत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. 100% तुम्हाला आपल्याकडे काठेवाडी शेळ्या विकत घ्यायला मिळतील कोणत्याही काळामध्ये, वर्षातून कधीही. फक्त कॉल करा, संपर्क करा. Love you all, bye bye. आणि बेसिकली तुम्हाला ही विश्वासू शेळी फक्त रंधे भायाकडेच मिळणार, बाकीच्या ठिकाणी फसवणूक होऊ शकते याची गॅरंटी नाही आहे, पण आपल्याकडं कसल्याही प्रकारची फसवणूक वगैरे होत नाही. तर या गोष्टीची तुम्ही दक्षता ठेवा आणि चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या खरेदी करण्यासाठी रंधे भैया शेळीपालन फार्म या चॅनलला सबस्क्राईब करा.